शंभो शंकराला जल अर्पण करण्याच्या नियमांविषयी आणि महिलांना ते करण्याची परवानगी आहे की नाही याबद्दलची माहिती तुम्ही दिली आहे. पारंपरिक, धार्मिक आणि आधुनिक दृष्टिकोनांतून हे मुद्दे स्पष्ट केले आहेत. शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम. एक. स्नानानंतरच पूजा करा. पूजा करणाऱ्या व्यक्तीने स्वच्छ स्नान केलेले असावे. स्त्री पुरुष दोघांनीही स्वच्छ वस्त्रे परिधान करावेत. शक्यतो पांढऱ्या किंवा हलक्या रंगाची वस्त्रे असावीत. दोन. पूजेची वेळ. सकाळी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार ते सहा किंवा सकाळी सहा ते आठ ही सर्वोत्तम वेळ मानली जाते. महाशिवरात्रीसारख्या दिवशी रात्रभर जलाभिषेक करणे देखील विशेष पुण्यकारक मानले जाते. तीन. जल कसे अर्पण करावे? तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घ्यावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत पाणी एका ओघात सतत अर्पण करावे, थेंब थेंब नाही. पाणी शिवलिंगाच्या डाव्या बाजूने अर्पण करावे, उजव्या बाजूने नाही. चार. कोणती द्रव्ये अर्पण करावीत? गंगाजल, दूध, दही, मध, साखर, गूळ, तीळ, बेलपत्र, बिभीतक, बहेडा, धतुरा, आकड्याचे फूल आणि फळे अर्पण करावीत. बेलपत्र नेहमी त्रिपर्णी, तीन पानांचे असावे. तुळशीपत्र अर्पण करू नये, कारण ते भगवान विष्णूच्या पूजेसाठी असते. सुवासिक फुले चालतात, परंतु लाल रंगाची फुले टाळावीत. पाच. शिवलिंगाभोवती प्रदक्षिणेचे नियम. शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. अर्धी प्रदक्षिणा घालावी, म्हणजे गौरी पिंडापर्यंत जाऊन परत यावे. सहा. आचरण आणि वर्तन. मंदिरात चप्पल वापरणे, मोबाईल वापरणे, गप्पा मारणे किंवा खाणेपिणे टाळावे. शांतता, श्रद्धा आणि भक्तिभाव ठेवावा. महिलांनी शिवलिंगावर जल अर्पण करावे का? सात. कोणत्या महिलांना परवानगी आहे? विवाहित आणि अविवाहित स्त्रिया कोणत्याही वयाच्या महिला पूजेस पात्र असतात. बालिका, ज्यांना अजून मासिक पाळी सुरू झाली नाही, त्यांना पूजेस कोणताही अडथळा नाही. गर्भवती स्त्रिया त्यांच्या इच्छा आणि शारीरिक क्षमतेनुसार पूजा करू शकतात. श्रावण मासात आणि महाशिवरात्रीला स्त्रियांनी शिवपूजा केल्यास विशेष पुण्य मिळते. साध्वी, गृहिणी, नारी साधक वजा ज्यांची श्रद्धा आहे त्या कोणीही जल अर्पण करू शकतात. भगवान शंकराचे अर्धनारीश्वर रूप हे स्त्री पुरुष समानतेचे प्रतीक आहे. त्यामुळे कोणतीही श्रद्धावान महिला शिवपूजेस अपात्र नाही. आठ. कोणत्या स्त्रियांना शिवलिंगावर जल अर्पण करण्यास मनाई आहे? पारंपरिक दृष्टिकोनानुसार मासिक पाळीतील स्त्रिया. पारंपरिक धर्मशास्त्रानुसार मासिक पाळीच्या काळात स्त्रियांना पूजा करणे, मंदिरात प्रवेश करणे, शिवलिंगाला स्पर्श करणे किंवा जल अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. महत्वाचे: यामागे कोणतेही वैज्ञानिक कारण नसून हे सामाजिक रीतिरिवाजांवर आधारित आहे. संप्रदायानुसार विशेष नियम. काही विशिष्ट आगम, शैव संप्रदाय, उदा. दक्षिण भारतातील काही मंदिरांमध्ये स्त्रियांना शिवलिंगाला स्पर्श करण्यास मनाई करतात. काही ठिकाणी महिलांना फक्त शिवलिंगाचे दर्शन घेण्याची परवानगी असते, जल अर्पण करण्याची नाही. आधुनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. स्त्रियांना पूजा करण्याचा समान अधिकार आहे. अनेक आधुनिक धर्मगुरूंनी सांगितले आहे की देवाने स्त्री पुरुष असा कोणताही भेद केलेला नाही, तो भेद मानवाने केला आहे. मासिक पाळी ही एक नैसर्गिक आणि शुद्ध प्रक्रिया आहे, त्यामुळे स्त्रिया पूजेस अपात्र नसाव्यात असा विचार आधुनिक काळात वाढत आहे. निष्कर्ष: शिवलिंगाला जल अर्पण करणे ही भक्तिभावाची प्रक्रिया आहे. कोणतीही स्त्री श्रद्धेने आणि शुद्ध मनाने शिवभक्ती करू शकते. पारंपरिक नियमांचे पालन करायचे की नाही हे प्रत्येक व्यक्तीच्या श्रद्धा आणि समजुतीवर अवलंबून असते. ईश्वर प्रेम, समर्पण आणि नम्रतेने केलेली कोणतीही सेवा स्वीकारतो, मग ती स्त्री असो वा पुरुष. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. हर हर महादेव.